श्री स्वामी समर्थ. यंदा पितृपक्षावर ग्रहणाची सावली, सतरा की अठरा सप्टेंबर नेमका कधी सुरू होतोय पितृपक्ष, सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. कोणत्या वाराला, कोणत्या तारखेला कोणती पितृपक्षामधली तिथी आहे सविस्तर जाणून घेऊया, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. पितृपक्ष भाद्रपद महिन्यात गणपती विसर्जनानंतर प्रारंभ होत अमावस्या तिथीला समाप्त होते. पंचांगानुसार यंदा सोळा सप्टेंबर रोजी दुपारी चतुर्थी तिथी प्रारंभ होईल, तर उदय तिथीनुसार सतरा सप्टेंबर रोजी गणपती विसर्जन केले जाईल, तर अठरा सप्टेंबर रोजी पितृपक्ष प्रारंभ होईल. मात्र पितृपक्षाचा हा दिवस श्राद्धासाठी ग्राह्य धरला जाणार नाही, कारण या दिवशी चंद्रग्रहण आहे. चंद्रग्रहण सकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी सुरू होत दहा वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. अशा परिस्थितीत अठरा रोजी प्रथम श्राद्ध केलं जाईल. म्हणजेच जे श्राद्ध आपण प्रथम दिवशी करत असतो, सुरुवातीला पहिल्या दिवशी पंधरावड्याच्या करत असतो, ते अठरा सप्टेंबर रोजी केलं जाईल. पितृपक्षावर सूर्य आणि चंद्रग्रहणाचा प्रभाव. यंदा पितृपक्षावर चंद्र आणि सूर्य या दोन्ही ग्रहणाचा प्रभाव राहील. यात सतरा रोजी चंद्रग्रहण तर दोन ऑक्टोबर रोजी सूर्यग्रहण होईल. हे दोन्ही ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळं या ग्रहणाचा सूतक काळ मान्य राहणार नाही. असं असलं तरी ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षावर त्याचा परिणाम होऊ शकतो. बघा, कारण पंधरा दिवसात दोन ग्रहणं शुभ मानली जात नाहीत. चंद्रग्रहणाचा मोक्षकाल संपल्यानंतर म्हणजेच अठरा सप्टेंबर रोजी प्रतिपदा श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान हे विधी सुरू करा. या दिवसापासूनच खऱ्या अर्थानं पितृपक्ष हा ग्राह्य धरला जाईल. तर श्राद्ध पक्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे दोन ऑक्टोबरला तुम्ही श्राद्धविधी करू शकाल.
कारण या दिवशीचं ग्रहण हे रात्री होणार आहे आणि भारतात ते दिसणार नाही, त्यामुळं या दिवशी तुम्ही श्राद्धविधी करू शकाल. तर अशा आहेत श्राद्धतिथी. आपण वार, तारीख या सगळ्यांसकट श्राद्धतिथी आता जाणून घेऊयात. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी पौर्णिमा श्राद्ध, अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी प्रतिपदा श्राद्ध, एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवार द्वितीया श्राद्ध, वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी तृतीया श्राद्ध, एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी चतुर्थी श्राद्ध, एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसलाच शनिवारी महाभरणी श्राद्ध सुद्धा ही तिथी असणार आहे. पुढं बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी पंचमी श्राद्ध असणार आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवारी षष्ठीचं श्राद्ध हे असणार आहे आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसलाच म्हणजेच सोमवारीच सप्तमीचं श्राद्ध सुद्धा असणार आहे. म्हणजे षष्ठी आणि सप्तमीचं श्राद्ध हे तेवीस सप्टेंबर सोमवारी असणार आहे. चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी अष्टमी श्राद्ध असणार आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी नवमी श्राद्ध असणार आहे. तर सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवारी असणार आहे दशमी श्राद्ध. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारी असणार आहे एकादशी श्राद्ध. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारी द्वादशीचं श्राद्ध हे असणार आहे. एकोणतीस सप्टेंबरलाच रविवारीच माघ श्राद्ध सुद्धा असणार आहे. म्हणजे दोन तिथी एकाच दिवशी आलेल्या आहेत. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी आहे त्रयोदशीचं श्राद्ध, त्रयोदशी तिथीचं श्राद्ध. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी असणार आहे चतुर्दशीचं श्राद्ध आणि दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बुधवार आलेला आहे आणि त्या दिवशी असणार आहे सर्व पितृ अमावस्या. सर्व पितृ अमावस्या ही दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.